Welcome to my another blog. आणि आज आपण पुन्हा एकदा नवीन ब्लॉग घेऊन आलेलो आहेत. आणि आज जो ब्लॉग होणार आहे तो खास प्रमोदसाठी होणार आहे.
Hi guys.
Pramod आपला Pramod गावावरून आलेला आहे, तर त्याला खास आपण मरीन ड्राईव्ह फिरवण्यासाठी घेऊन चाललो आहे आणि थोडीशी त्याच्यामध्ये शॉपिंग होणार आहे. तर चला बघू.
पीछे ही बैठ जाओ ना,
नहीं ना,
पीछे बैठो, पीछे आगे.
नहीं, अंकल मिले हैं. अंकल का नाम आपका?
राजेश सिंह.
राजेश सिंह. और ऑटो से जा रहे हैं गाइस हम लोग.
अरे असं काय नाही. सर्वात तू जगा घेऊन देतो आज करता आता. असं वाटत ते काम विनाकारण सोडलं असं वाटत होतं. म्हणून राहिलो असतो. आज एक महिना आला पगार घेतला असता. हा.
चला बरं, कॅश कोणाकडे? हो ना. तर आपण आता ऑटोमधून उतरलो आणि इथून आता स्टेशनला जाणार आहेत. स्टेशनला तिकीट वगैरे काढू आणि आता तिकडं ट्रेनमधून जाणार जाऊ. तसं दाखवतो तुम्हाला मी. आपण आता ठाणा स्टेशनला पोहोचलेलो आहेत. इथून लवकरात लवकर शिवाजी महाराज टर्मिनस पकडून आणि सी एस टीला जाऊ.
जाणारी धीमी लोकल आहे. प्लॅटफॉर्म क्रमांक एक ची लोकल शिवाजी महाराज टर्मिनसला जाणारी धीमी लोकल आहे.
नाही चला.
प्लॅटफॉर्म क्रमांक एक ची लोकल चार वाजकर त्रेचाळीस मिनिटांनी छत्रपती शिवाजी महाराज टर्मिनस.
<laughs>
चला चला.
बारह डिब्बों में धीमी लोकल है.
हे काय, तर फायनली आपण C S T ला पोहोचलेलो आहेत.
Local arrives on platform number three is five hour twelve minute twelve car slow local for Thane.
आणि बघा तुम्ही, इथून आता जायला apex मार्केटला, apex market वरून Directly कुठे मरीन ड्राईव्हला जाणार आहेत. तर बघू, भेटू पुढे.
यस.
ही लोकल Byculla, Dadar, Kurla, Ghatkopar, Thane, Diva, Dombivli, Kalyan या स्थानकांवर थांबेल. पनवेल स्थानकांवर थांबेल.
कितीला घेतला?
साडेपाचशे साडेपाचशे.
बोल काय <laughs> कुठं
अरे हॅलो, का पाहिजे का पाहिजे लवकर बोला. बंदूक पाहिजे, हेलिकॉप्टर पाहिजे का बाहुली पाहिजे?
दु
लवकर बोला.
काय दुकान टाकलं तू?
हा हे बघ नवीन. का पाहिजे? बाहुली पाहिजे का ते हेलिकॉप्टर पाहिजे, ते कुत्रा पाहिजे का खेळणा पाहिजे?
नाही नाही, नको नको. कधी टाकलं दुकान?
लवकर बोला. आता आता चला चला, मला जाम भूक लागली आहे.
आताच टाकला. हा
प्लेट आहे, पुरी भाजी आहे, चिकन थाली आहे.
प्रमोद, का ऑर्डर केला?
हाँ, पाव भाजी, पाव भाजी,
पावाची ऑर्डर केले. Okay, best of luck bro.
Pav bhaji noodles.
Okay, मिलते हैं फिर.
हाँ, थोड़ी देर में आओ.
घे ना. तर मित्रांनो, आम्ही लॉलीपॉप घेतलेले आहे स्टार्टर मध्ये आणि बघा टेस्ट करता. काय चिली ना?
अरे खा, अरे खा.
क्या है?
ये शोरमा है, चिकन शोरमा.
ओ, कैसा लग रहा है भरत?
हाँ, Chicken noodles with omelette.
क्या ले रहा है? क्या यार, भुक्कड़ कहीं का. ये चाय ले, चाय.
आम्ही आता पूर्ण फिरून झालं Manish market, F S market आणि खाऊ गल्लीला गेलो. फुल खाऊन पिऊन झालं. किती काय काय खाल्लं सुजिता आपण?
ए पिझ्झा खाला.
पिझ्झा खाला.
पिझ्झा खाल्ला सुजिताने, पिझ्झा खाल्ला. आणि आपण काय काय खाल्लं?
पावभाजी खाल्ली, नूडल्स
पावभाजी खाल्ली.
आता मला
ओके,
नूडल्स खाल्लं,
विचारतो आता.
तू काय राहुल, तू काय खाल्लं?
आमचा तर विषयच नाही भाई. पहिले लॉलीपॉप, चिल्ली, नंतर फ्रँकी, नंतर आमलेट, नंतर पिझ्झा. अजून ज्यूस बाकी आहे.
मी नूडल्स नूडल्स खाल्ले
नूडल्स पण बापरे.
नूडल्स खाल्ला आणि भरपूर काय खाल्लं, पोट फुल भरलेलं आहे. आणि आता पायी पायी चाललोय आम्ही
अँड व्हेज
पायी पायी.
मरीन लाईनला.
चीजी पिझ्झा पण खाल्ला.
मरीन लाईनला पायी पायी चाललोय आणि बघू पुढे मरीन लाईनला मजा करू.
आणि आमचा आता ज्यूस बाकी आहे, ज्यूस बाकी आहे,
आणि ज्यूस बाकी, ज्यूस बाकी आहे अजून.
बाकी आहे.
आणि फायनली गाईज आपण पोहोचलेलो आहेत मरीन ड्राईव्हला. बघा मरीन ड्राईव्ह.
काय हवा लागत आहे ना?
Sujita, Rahul,
Yes, hello hello hello.
finally.
Guys
पोट मसाज, पोट मसाज, हेड मसाज, अजून डोका मसाज.
Rahul काय झाला?
<laughs> मज्जाच मज्जा. काय बोलतो यार. मित्र झोपला होता आपला म्हणून मी झोपलेलो यार.
बाकी
झोप आली. बाकी काय आहे ना अजून भरमसाठ आहे. <laughs>
मजा आली?
अजिबात नाही.
<laughs>
<laughs>
प्रमोद
हाय गाईज, फायनल मी भरत सोबत मरीन ड्राईव्हला आलेलो आहे आणि इथे खूप छान मस्त एन्जॉय करतोय. खूप गारवा फील होतो इथं.
गारवा फील होतोय.
गारवा फिरत.
हो, आणि खूप छान बघायला सुद्धा भेटलेलं आहे.
<laughs>
Thank you so much Bharat.
मग आता एक काम कर, पाण्यात उडी मारून ये जा.
अरे यार, मोस्ट welcome. <laughs> काय बोलतो सुजिता? राहुल काय बोलतो?
<laughs> नको काढू यार, जास्त जाडा दिसतो नको काढू यार.
नको काढू, नको काढू व्हिडिओ. <laughs> कुठे झाडा दिसतोय रे तू?
अरे
आणि फायनली गाईज आराम करतोय आम्ही आता सध्या.
<laughs>
<laughs> अरे ठेव ना मोबाईल.
अरे पम्या
हो काय,
इकडे मरीन ड्राईव्हची मजा घ्यायला आलोय की मोबाईल बघतोय तू?
जस्ट एक मेसेज केलाय.
ते तर घरी पण ते तर घरी पण करतोय ना तू?
उसी पाहिजे.
काय घेतोय राहुल? अरे बेस बोल. राहुल काय घेतो? कितीला आहे चहा?
Only for twenty rupees.
Only for twenty rupees Marine Drive का ये भाव है दोस्तों.
Twenty rupees.
अगर चाय पीना रहेगा तो यहाँ पे अगर चाय चाहिए तो बीस रुपए लगता है. बीस रुपए की चाय मिलती है यहाँ पे, जो कि आप
ये चाय देखो, ये चाय
मसाला चाय.
चाय मसाला चाय दिखाओ दिखाओ राहुल दाखव मसाला चाय.
मसाला चाय है. ये देखो मसाला चाय, मसाला चाय.
यो ब्रो, <laughs> चहाचा आनंद घेताना राहुल बघा कसा ए, ए, हो रे.
नाही नाही
थांब ना जरा, मेंदूला आराम भेटेल ना, थांब ना जरा. लांब जायचं आहे का इकडे?
आणि मालिश करून खूप भारी वाटलंय मला. तुम्ही कधी मरीन ड्राईव्हला आले तर मालिश नक्की करा.
नाही केला.
पन्नास रुपयामध्ये फुल डोक्याची मालिश आणि शंभर रुपयामध्ये फुल डोक्यापासून पूर्ण शरीराची मालिश करतात इथे, तर मस्त वाटतंय.
बोचे पिचे पण.
मरीन ड्राईव्हला इथे आराम करतोय, खूप थकलेलो आहे आणि मला वाटतं इथे आराम करतोय खूप आणि खूप बरं वाटतंय. आराम करण्यासाठी किंवा एखादा स्ट्रेस असेल तो स्ट्रेस इथे घालू शकता तुम्ही इथे येऊन. पूर्णपणे मस्त वाटतंय तुम्हाला. तुम्ही कधीतरी येऊन बघा, नक्की व्हिजिट करा मरीन ड्राईव्हला, खूप बरं वाटतंय. पूर्ण व्हिडिओ कसा आहे बघा पूर्ण व्हिडिओ आणि कस कसा वाटला ते पण कमेंटमध्ये कळवा. आणि इथे मरीन ड्राईव्हला मला वाटतं बहुतेक जण आलेच असतील, तरी पण जे जे आले नसतील त्यांनी इथे व्हिजिट करा. तुम्हाला कसं वाटतंय ते पण सांगा. आणि आपल्या चॅनलला अजून पण सबस्क्राईब नसेल केलं तर जाऊन सबस्क्राईब करा चॅनलला, जेणेकरून तुम्हाला नवीन व्हिडिओची नोटिफिकेशन येईल आणि व्हिडिओ पूर्ण तुम्हाला यूट्यूबमध्ये दिसेल. तर भेटूया न्यू ब्लॉगमध्ये आता.